नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग.
बोलूया भान की पूज.
नवरदेव इथे आहेत.
डंग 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 डंग.
नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग आहे जरा मजेशीर, कारण यामध्ये आहे आपल्या दादाचं लग्न, हळद आणि पूजा. तर हे सगळं आपण वेगवेगळं दाखवणार आहे. एका ब्लॉगमध्ये एवढी सगळी मजा येणारच नाही, तर आपण लग्नातली प्रत्येक मजा दाखवणार आहे तुम्हाला आणि तुम्हाला आनंद येईल. आणि दुसरी गोष्ट, नवरदेव इथे आहेत. आमचा नवरदेव म्हणजे संजोग विनायक परब, हे यांचे वडील विनायक परब आणि ही त्यांची आई काहीतरी पुष्पा मावशी, पुष्पा मावशी. आणि हा आहे करवला ओमकार परब. तर एवढी मजा करणार आहे की तुम्ही विचार नसाल केला. आणि हळदीमध्ये जी गाणी वाजवणार आहे आणि त्याच्यावर नाचणार आहे आणि दारूबिरीची तर सोयच वेगळी आहे. तर ती मजा तुम्ही बघणार आणि फुल आनंद घेणार.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे.
तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि प्रत्येक वॉच
सॉरी मंडळी, दीपेश कडून चूक झाली आहे, दीपेशला माफ करा.
हा
दीपेश नवीन आहे आमचा.
नाही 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 चुकलं तरी पण मी काय म्हणतो, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा आणि पूर्ण ब्लॉगमध्ये मज्जा घ्या आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे कट करा रे, कट करा.
आणि दादाला फॉलो करा.
दादा दादा नाही आपले
संजोग 855.
ए दादाला शाउट आउट नका देऊ, जे काय ते आपल्या चॅनलवर प्रेम दाखवा. हा का? तर चला ब्लॉग मध्ये असंच राहा सोबत. आता आम्ही पाठच्या घरात चाललोय, म्हणजे तिथे एक घर घेतलंय आम्ही, टाकी घेऊन चाललोय. जय बजरंगबली भान की फूद, जय बजरंगबली. हा चला गाईज, आता आम्ही चाललोय टाकी घेऊन. हा ओमकार पण आहे. टरटा टटा टरटा टरटा टरटन ton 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 टरटा टरटा टरटा. से हाय गोट्या. टरटा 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 टरटा. कोणतं हे घर आहे का? सही आहे. लाईट लावली आहे का? आ वा, जरा दरवाजा आपला. जय बजरंगबली. पलंग आहे पलंग भांडकी पूत. गाईस आता आम्हाला हे मस्त आहे, छान आहे खोली. कोणाची? ठीक आहे, तर इकडे आणलाय का पलंग? हे सगळं सामान आहे. मोडी तर भारीच आहे. कांदे आहेत ना? काय झाला मग सोय? कसं ना आणायचं कांदे?
बटाट्याचं बोल फक्त त्याला. हा, लग्नाची खूप तयारी बाकी आहे अजून खूपच.
हे सगळं हे टाक्या भरायच्या आहेत की नाही, तो ड्रम भरायचा आहे आणि टोपं घासायचे हळदीला लागणार आहेत सगळे आपल्याला.
हा. ही सही आहे.
हा.
चल लावतोय ना खोली.
हे बघ, हे
खोली बंद करतोय ना. चल चला गाईज, आता खोली बंद करू आपण.
झालंय ना.
लाईट कोण बंद करेल? हा, तो अशाच लाईट चालू ठेवून जातो वाटतं.
अरे आता तो यूज करणार
हळू बाबा, तो दरवाजा तुटला ना.
तसाच आहे रे तो, काय करणार.
मोबाईल घेऊन आला तू माझा परत?
हा, या घराचं पाणी कुठून त्या घराचं इथे माहिती आहे.
चल कुठे?
चल घरी.
नाही, पाणी कुठे बोलला?
त्या माहिती त्यांना माहिती
इथेच आहे. फलंग फलंग फलंग. चला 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 चला
काय पप्पा शोधतायत.
चला चला. आ धुतला आता. चला गाईज, आता राडे होणार आहेत. पप्पा आलेत का इथे? आता राडे होणार आहेत. आता बघा, आता फाईट होणार. ए बाबा ये, अरे ये.
अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे.
अरे मामा, व्हिडिओ चालू आहे, Vlog चालू आहे.
ये ये ये, तुला दाखवतो तुला.
अरे Vlog चालू आहे.
काय रे भोसडीच्या, काय त्या पोरींबरोबर दादागिरी करतो रे? हा.
एक चापट प्लीज, मज्जा येईल Vlog मध्ये.
तुला फक्त पप्पा फाटली आणि कपडे ही बोचक्यात बांधून वरती टाकून होती.
तू करतो? नाही नाही, घरातली कामं तू करतो?
Vlog इथेच थांबवतो आपण गाईज.
तू करतो का?
काय हो काका?
तू करतो का त्या पोरी?
गाईज, मंडप बांधून झालेला आहे आणि हे आम्ही झोपलेलो दुपारी तेव्हा हे सगळं मंडप बांधून झालेलं आहे. ठीक आहे, पण मस्त केलं त्यांनी. जाऊ दे आता, काय आता बोलणार, लक्ष द्यायला पाहिजे होतं आम्ही. मस्त केलं तरी भारी वाटतंय. तर ए कसे मंडप?
चांगले.
हा वाटलंय, हे पेलवान आहे आमच्या घरचं. गाईज, मंडप बांधून झालेलं आहे. आता पाटे एक ना मोठा पडदा लावणार आहे आणि हळदीचं डेकोरेशन आम्ही तिथे करणार आहे, पण ते आज नाही, कारण आपली हळद आहे मंगळवारी. उद्या आहे मुलीच्या घरी हळद, तर तिकडे पण जायचं शक्यता आहे की मी जाणार आहे. मी गेलो तर नक्की Vlog तिथे काढीन. ओके, तर आता ए चल रे, खालचं ते आणायला जायचंय ना.
थांब, बीसी फोडून झालं जाऊ.
हा, बिशी फोडतायत. गाईज गाईज गाईज, चाळीमध्ये कसं असतं माहिती का, 10 जण मिळून ना अशी 2-2 हजाराची बिशी काढतात आणि त्यातून ना लॉटरी काढतात. तर ही बिशी फोडतायत. वा वा वा.
का माझा आज दिवस जरा असं
पैसा ही पैसा होगा.
वाटणार आहे, चांगलं वाटतं.
मला कलर गाईज काहीतरी वेगळा फिल्टर लागला. एक मिनिट गाईज, बिशी फोडतायत, सगळ्यांना बोलवा.
सगळ्यांना बोला, भाभीला, राकेशच्या बायकोला बोल.
अरे बोलव ना सगळ्यांना.
हे बाजूला हो ना दरवाजावर.
बोला बोला सर्वांना, सगळ्यांना बोला.
आणि हिला सांगू.
हे
बोला ना ते बोल फोन.
भाभी आजा.
आजो आजो.
कोण उचलताय?
हा नाही, मी कोणी उचला रे?
कोणी उचला रे?
मी पकडते, तू उचल.
जिसके नसीब में उसका.
दोन चिठी उठाने का डबल उचलायची नाही, परत टाकणार नाही.
जा ना, मी पकडते ना.
गाईस बिशी फोडताय.
हे घे, दोन
उचला.
दोन
उचल कुठली का?
उचल
उचलायचे, तूच
काय मी
उचल, तूच
उचल.
उचलो?
उचल, तूच उचल.
चला ही एक
दोन उचल कुठली का?
सिंगल आहे काय बा?
सिंगल आहे.
आता आई हिच्या काकू काकूकडे.
खोल.
दे इकडे दे.
धनाना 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 सुचिता. धनक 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 धनना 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 धनना
अरे देवा,
परिवार किधर बॉम्ब में रे.
धनना धनना धन धनना जगदीश
जगदीश.
जगदीश
आसले.
फोन लावा, लगेच पार्टीला जायचंय.
पार्टीला जायचंय आम्हाला.
गाईस पहिली चिठ्ठी तर आमच्या घरातच आली, दुसरी जगदीशकडे गेली आहे.
या बोलला की या वर्षी
जगल्या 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 गाईज.
जगल्या.
चलो एक हमारे घर पे लगी है.
धनक धन. मग बोल बोल बोल, thank you बोला मला. याच्या मम्मीला भेटली. हा थांब, मामीकडून पार्टी घेतो.
मामी नाहीये.
बघ ए मामा, पार्टी दे. मी निवडली चिठ्ठी, पहिलीच चिठ्ठी आज कोणाची.
अरे मी अगोदरच सांगितलं आहे, मम्मीचा नंबर आहे.
ए ए चाल्या, मी नसती निवडली राहिला असता.
बस.
ए, ही जगातला सगळ्यात रडलेली मुलगी.
सॉरी. <laughs> नाही रुमाला आणलेत. काय चालू तिथे?
रुमाल आण.
हा कोण झाडू काढते?
झाडू काढते आई.
ही माझी पुष्पामावशी, हिच्या मुलाचं लग्न आहे. झालं का झाडू काढू?
चल खोल.
आणि आमच्याकडे फॉरेनर पण आहे बाबा घरात. दाखवतो तुम्हाला फॉरेनर. हिरोईन आहे, हिरोईन. तन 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 तन. Welcome guys, this is foreigner. हिच्याहून गोरी कोण दिसणार नाही तुम्हाला. Ton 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 ton. ए ए बिशी फोडली, बिशी
दादा
याला कोणती लागली?
फोडली, बिशी फोडली.
आमची लागली आणि रुमाल घेतले.
आणि कुठला लागली माहिती का? याच्या मम्मीला लागली, या दिवशी जगला याला लागली.
मम्मीची आणि जगल्याची लागली.
हो का?
बघ मी लक्की आहे. आता यांच्याकडून 50-50 घेणार, लालचंदचे समोसे खाणार.
तू काढली.
हा
हे तू माझ्यासाठी आला की माझा पण नंबर होता याच्यात.
सॉरी गाईज, आता आम्ही ब्राईड वेलकमचं ते असतं ना, ते एक आहे जरा ट्रेंडिंग नुसार जाऊ पण लग्नात, तर ते घ्यायला आलो.
दादा.
त्यासाठी लागणारं सामान घ्यायला आलोय. तर हे बघा, पुट्टा घेतलाय एवढा मोठा, आणि तेवढाच पेपर आहे ना साईजचा.
हाँ
ओके. आणि ते काय लागणार आहे? लेस. आणि ते
लेस इथे ना, लेस मिलेगा? रिबन रिबन नहीं चाहिए, लेस चाहिए, लेस.
रिबीन नाही रे, रिबीन वेगळं आहे.
रिबीनचं फुल बनवता येतं ना? ते फुल मग त्याचीच फुलं लावू ना येड्या.
नाही येत मला, नाही येत.
फुलं घ्यायची काय?
पण मला येत नाही, तुला येत नाही, कोणाला येते?
रिबीन कितीची आहे?
5 रुपये मीटर.
हाँ वो नहीं, वो ये नहीं है क्या बर्थडे में लगाते वैसा तुझे?
फुल नाही का? मराठी बोल ना. फुल नाही का तुझ्याकडे?
फुल पाठी बघा.
नाही, अशी पाहिजे आपण
हे बघा असे रिंग.
अरे हा,
आहेत तर काय नाही, हे फुलच आहे. सफेद घेऊया.
रिबीन लागणार. सफेद, सफेद आणि काय घ्यायचं?
सफेद आहे तिथं, ऑरेंज आहे, ऑरेंज आहे, येलो आहे.
ना वापर करता येईल अशी घे. येल्लो घे, येल्लो घे आई.
येल्लो नको, येल्लो नको, येल्लो हल्दी थीम होतं ना.
मग का वा,
तरी ब्लॅक रेड
हे ब्लॅक कसा येणार साल्या?
ब्लॅक ब्लॅक
हे बघ, ही व्हाईट घे, ही व्हाईट घे आणि ही फुलं घे.
निकालू क्या? ते कितने निकालने का?
आम्हाला लेस मिळाली आहे जी आम्ही मगातून शोधत होतो, कारण त्या नॉवेल्टी नंतर गेल्यानंतर लेसच नाही मिळाली. आता ही लेस 2 मीटर किती महाग आहे जायला. ठीक आहे, जाऊ दे, आईस्क्रीम खातो भाई. स्पॉन्सर तू करतोय ना आईस्क्रीम? हा नाही बोल, फक्त तंगडी तोडतो तुझी मी.
माझा भाऊ करतोय दीपेश सावंत.
आहे चॉकलेट, मला पण चॉकलेट लाव बाबा. दे कडक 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 कडक.
पहिला बोलायचं असतं इकडे. तुम्हाला जेली नको एक, जेली नको, जेली नको.
ये जेली त्याला नको, मला दे दिली. ए थंबनेल साठी, अरे थंबनेल साठी चल. आई ही बघा, ही कुठे चालली एकटी? कुठे चाललीस
काय खरवस,
तो वाट बघतोय तुमची.
तू?
खरवस आणायला,
कुठे चाललीस?
हा नाही नाही, इथं पान आणायला सगळ्याच पाहिजे धरून सर्व.
खरवस आणा, खरवस, खरवस आणते सारखी सारखी.
लवकर आहे. काय बघ ना यार, ती एकटी कशी जाते बघा. घरात सांगितलं पण नसेल हा, मला माहिती आहे, घरात सांगितलं नसेल तिने.
नाही सांगत नाही ते, इथून घ्यायला हे दे.
चला जाऊ दे. गाईज आता एक ताईसाठी एक छानस असं एक आम्ही एक बनवतोय, बघू ते आता सक्सेस झालं तर अजून चांगलं होईल.
ताई
तर आता ओमकार करतोय, ब्लॉग आल्यावर कळेलच. गोल काप बाबा नीट. हाड ए माटी हाय करते
हट. हे कर ना. ताई काय बोलतो, वहिनी येते आता आपली.
वहिनी. हा वहिनी यार, ते सवय नाही झाली ना. ऐकतोय रिमोट कुठे आहे भाई?
ये खाने के लिए और ये लगाने के लिए।
बंद बंद बंद.
हिमालय पेश है हिमालय लिप बाम, इसमें है कैरेट सी।
केळवण चालू आहे भाई. गाईज मी फर्स्ट टाइम ऐकतोय की मुलाचं पण केळवण करतात.
आम्ही घरी पण
तर आता दादाचं केळवण करतायत, तर पहिला आपली मावशी ओवाळणार आणि नंतर मग हे सुंदर असं जेवण बनवलंय ते दादाला आम्ही तो स्वतःच्या हाताने खाणार,
भरवणार नाही.
कारण त्याला त्याच्या बायकोच्या हाताने खाल्लेलं बरं वाटतं ना.
थांब ते ते बरं.
ए ए हे सगळं बळीचा बकऱ्याचं काम चालू आहेत.
अरे तोड ना लवकर ते पण.
बाईचा बकरा चांगलं काम करतायत. तेजू हाय बोल.
हाय.
मस्त ताट सजवलंय, मीच खायचं मन करते. ठीक आहे,
काकी आली बघायला.
मामी केळवण मजबूत. मामी पाडतील ना, केळवण नाही इथे साफ करावं लागेल पाणी.
एवढी मेहनत केली.
काय सजवलं यार ताट, छान छान छान.
दादा.
काहीतरी वेगळं आहे रे इथे.
हवा लाइटिंग. ए भाई.
करत होतो.
ए पैसे दिले का लाइटिंग वाल्याला? लाईटमॅन.
सांग कोण आहे तो.
ए मेरा बडा मामा.
शकुनी मामा.
शकुनी मामा, जिम्मेदारियों का बोझ उसके सर पे है बहुत, इसलिए पालता नहीं वार बीर कुछ देता है रोज. ओ काय जुळलंय यार दादा, काय जुळलंय.
रोज खाता चिकन बिर्याणी.
हा सही आहे. आज काय खाल्ला?
चल बस बस.
आज चायनीज.
आई बीशी लागले भाई, ऐकत नाही. बोलतो उद्या 3000चा ड्रेस घेतो बोलतो. 3000.
येणार ना मग काय, भाच्याचं लग्न आहे. अरे बोलरे, तुझ्या लग्नाला तर 5,000 घेणार.
5000 मीच देणार, ते टेन्शन नको घेऊ.
तू देणार? अरे आनंदाची गोष्ट आहे.
मग वा वा वा, चला चला मावशी. ए बघ बघ, आता 2 दिवसांनी बायकोला भेटणार आहे, तिथे चालू आहे.
टाक टाक टुक टुक.
मग नंतर रडणार.
कशाला कशाला केलं?
ऐकलात काय बोलला?
ओवाळ ओवाळ ओवाळ.
अरे बायको लक्ष्मी असते त्या.
हो.
अरे पाण्याचा ग्लास राहिला, पाण्याचा ग्लास पण ठेवा, प्रॉपर ताट.
अरे हा.
ए पाण्याचा ग्लास घे. ए पापड पण राहिला.
आम्हाला सुरुवात नको करू जेवायला तू. ए ए ए हा.
आनंदच आनंद आहे.
आनंदचा आनंद आहे पोरा.
बाई, सुनबाई येणार, सुनबाई.
आनंदच आनंद आहे. हा, मस्त मस्त फोटो काढतो थांब तुझा. जे एकत्र आलेत मला वाटतं ते ओवाळणी देणार आहेत 500-500 रुपये.
अरे बोलरे, त्याची ओवाळणी आम्ही का देऊ रे?
मग आम्ही ओवाळते. एक दोन जण बस.
हा, बस.
हा दोन जण बस.
थोडी आहे 5 जणांना.
सही आहे.
मला वाटलेलं दुसरं पण येणार. मला अजून दुसरं. हे घरातलेच पैसे आहेत, तेवढेच दिले.
चला गाईस, आता जेवण कसं होणार आहे ते मी पहिला फोटो काढून घेतो. आता पहिला घास खिरीचा. कशी आहे खीर?
मला ना असं वाईट जात, हे सगळं चुकीचं आहे.
आता घेतोय पुरी खातोय.
हे परत मला असं जेवण मिळणार नाही म्हणून आईने आज दिलाय. हे परत मला असं जेवण मिळणार नाही म्हणून आईने आज दिलाय.
हे म्हणजे ए हा ना, हे डबल टाकीन मी, डबल.
अरे हे बघ हे. अरे येड्या, तुझ्या बहिणींनीच बोलली बघ, बकरे को हलाल करने से पहला खाना अच्छा बिच्चा खेळायला लागता है.
ते तुझ्या तोंडातून पडला ना खाली, जेवणाचा वाट लागेल. बघा बघा गाईस, नवरदेव जेवतोय तर मी बोलते की त्याला डिस्टर्ब नको करायला, त्याला सुखाने जेवू द्या. जेवण झाल्यानंतर आपण त्याला विचारू की कसं झालंय जेवण, ओके?
ए सभी.
कारण त्याला हे जेवण परत मिळणार नाही असं चविष्ट, कारण त्याचं असं म्हणणं आहे, तोच बोललाय बाबा.
हम्म.
थांबा थांबा, इथपर्यंत पोचला तर नेक्स्ट व्लॉगचा प्रोमो बघून जावा, कारण हा लग्नाचा व्लॉग आहे. एका व्लॉगमध्ये एवढी मज्जा येईल का? पुढे पण आहेत, तर प्रोमो बघा आणि पुढचा व्लॉग लवकरच येईल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, कारण हे आपलं चॅनल आहे. Thank you.